नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण महाराष्ट्रातील अभयारण्ये व राष्ट्रीय उद्याने याविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गडचिरोली जिल्ह्यात वन विभागाचे लाकूड संकलन केंद्र कुठे आहे? सिरोंचा, आलापल्ली, एटापल्ली, भामरागड. योग्य उत्तर आहे आलापल्ली. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात वनक्षेत्र कमी आहे? नागपूर, सोलापूर, गोंदिया, भंडारा. योग्य उत्तर आहे सोलापूर. पुढीलपैकी कोणत्या व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रात नाही? मेळघाट व्याघ्र प्रकल्प, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, अमराबाद व्याघ्र प्रकल्प, बोर व्याघ्र प्रकल्प. योग्य उत्तर आहे अमराबाद व्याघ्र प्रकल्प. खालीलपैकी कोणते वन्यजीव अभयारण्य नागपूर विभागात नाही? भामरागड, नांदूर मध्यमेश्वर, बोर, नागझिरा. योग्य उत्तर आहे नांदूर मध्यमेश्वर. मेळघाट अभयारण्याची स्थापना केव्हा झाली? 1972, 1973, 1974, 1976. योग्य उत्तर आहे 1974. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, अहमदनगर. योग्य उत्तर आहे चंद्रपूर. महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा कोणता? अहमदनगर, लातूर, चंद्रपूर, नांदेड. योग्य उत्तर आहे लातूर. खालीलपैकी कोणते अभयारण्य धुळे जिल्ह्यात आहे? चांदोली, अनेर, यावल, नांदूर मध्यमेश्वर. योग्य उत्तर आहे अनेर. यापैकी कोणती व्याघ्र सफारी महाराष्ट्रात नाही? पेंच, ताडोबा, नागझिरा, सातपुडा. योग्य उत्तर आहे सातपुडा. संजय गांधी नॅशनल पार्क कोठे आहे? मुंबई, चंद्रपूर, सातारा, गोंदिया. योग्य उत्तर आहे मुंबई. भारतातील कोणते स्थान व्याघ्र राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे? नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती. योग्य उत्तर आहे नागपूर. टिपेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, अकोला. योग्य उत्तर आहे यवतमाळ. कर्नाळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड, ठाणे, पालघर, सुरत. योग्य उत्तर आहे रायगड. सोलापूर जिल्ह्यामध्ये माळढोक पक्षाचे आश्रयस्थान कोठे आहे? वागदरी, बोरामाणी, नान्नज, अनगर. योग्य उत्तर आहे नान्नज. दाजीपूर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? भुदरगड, शाहूवाडी, राधानगरी, गगनबावडा. योग्य उत्तर आहे राधानगरी.
सागरेश्वर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा. योग्य उत्तर आहे सांगली. राज्यातील सर्वाधिक वनक्षेत्र टक्केवारी कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली, सोलापूर, गोंदिया, नाशिक. योग्य उत्तर आहे गडचिरोली. महाराष्ट्रात कोणत्या विभागात सर्वात कमी जंगले आढळतात? विदर्भ, कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र. योग्य उत्तर आहे मराठवाडा. बोर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा. योग्य उत्तर आहे वर्धा. नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? गोंदिया, ठाणे, बोरिवली, चंद्रपूर. योग्य उत्तर आहे गोंदिया. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.